अगदी त्याचं पॅशन जे आहे ते आपल्या मनापासून असायला हवं.
मनापासून होतच.
ज्या पद्धतीनं फिडल सॉफ्टवेअर ह्या कंपनीचा IPO सुद्धा काही महिन्यांमध्ये, काही वर्षांमध्ये आपल्याला आलेला दिसतोय. IPO एखाद्या कंपनीचं येणं it's a big task, big decision, कारण तुम्हाला त्या सगळ्या प्रोटोकॉल्समध्ये बसायला लागतं आणि त्या पद्धतीनं डिलिव्हर पण करायला लागतं, whether that's your choice or not. पण एकदा तुम्ही सिस्टीममध्ये आल्यानंतर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या कराव्या लागतात, तुमची इच्छा असो वा नसो. IPOमध्ये येणं हा एक चांगला डिसिजन वाटला. बिंग अ एंटरप्रेनर तुम्हाला असं वाटतं की तो डिसिजन योग्य वेळेला घेतला आणि तो इतर कंपन्यांनी, म्हणजे it's not about only tech, इतर कंपन्या ज्या प्रोडक्शनमध्ये आहेत, प्रोड्यूस करतात काही, या कंपन्यांनी IPOचा निर्णय कुठल्या स्टेजवर घेतला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? Because you have gone through.
Correct. आता ह्याच्यात काय आहे ना की आता म्हणजे IPO is करायलाच पाहिजे किंवा मुळात आपण IPO का करतो किंवा तर ॲज अ बिझनेस पहिले म्हणजे काय की you want to grow, मग तुमच्याकडे आयदर म्हणजे you need resources, right? And when you say resources, it's money, it's भांडवल, you need connections, you need business basically.
भांडवल, थोडक्यात
आणि मग तो सुरुवातीला कसं होतं, अगेन थोडं आपण जेव्हा मराठी असतो किंवा आपल्या फॅमिलीचं असं एक लहानपणापासून काय, अरे कोणाची उसनी वगैरे पैसे घेऊ नका बरं का. म्हणजे आता हे इतकं आपल्याला वाटतं, त्याच्यापेक्षा इतकं ते डीप इम्बाईब होतं की आपण बरेच वर्ष असं लोन घेणे किंवा मित्रांकडनं पैसे मागणे किंवा हे पण करायला जातच नाही.
बिंबवलेलं असतं ते, खरंय,
And whereas to a certain extent तुम्ही जर पैसे, तुम्हाला माहिती आहे बिझनेस वाढणार आहे किंवा काय, तुम्ही बँकेकडनं लोन घेतलं तर it's not bad. पण वृत्तीच असं ठरलेलं असतं की बरोबर.
बिंबवलंय ते आपल्या मनामध्येच खूप.
तर मग काय होतं की तुम्ही शेवटी काय करणार की या वर्षात इतकं झालं, मग इतके वाचले, मग ह्याच्यातच मी आता मी पुढची गुंतवणूक करून परत काहीतरी करणार. पण it's like you are bootstrapping the business, right? म्हणजे जे वाचले त्यातनं करते. पण मग तुम्ही नीट पगारही घेत नाही, मग तुमचं पण घरचे पण नीट, कारण आता अँड सो ऑन, पण कारण तुम्ही तीच हे करताय आणि this is also fine.
ती सायकलच असते.
तर आम्ही पण तेच केलं, आम्ही सुरुवातीच्या काळात असं झालं अँड सो ऑन. आता तुम्हाला पैसे पाहिजे, तुम्ही मोठं करताय बिझनेस, मग पहिले तर 5-10 वर्ष असेच निघून जातात. म्हणजे आता आजकाल हे startup, entrepreneurship, 20 years back I don't think असं काही शब्द म्हणजे असे स्टार्टअप किंवा हे ते असं एवढं किंवा IPO तुम्ही करा, म्हणजे असं स्टार्ट करा आणि काहीतरी. तर त्या ह्याच्यात मला असं वाटतं की you have different ways to go for and attract this money, म्हणजे गेट that भांडवल. बँकेकडे तुम्ही जा, आजकाल एंजल इन्व्हेस्टर म्हणून एक प्रकार आहे की तुम्ही कोणी मित्र आहेत, सिनियर आहेत, HNI आहेत, त्यांच्याकडनं पैसे घ्या की त्यांना आवडलं तुमचं बिझनेस मॉडेल किंवा काय, ते टाकतील ते.
हो.
तुम्ही VCकडे जा जर अजून थोडा मोठा बिझनेस आहे तुमचा, किंवा एक म्हणजे तुम्ही पब्लिककडे जा, which is the IPO route. असं आता सगळ्यांनी IPO करायलाच पाहिजे का? आता तुमचा बिझनेस असा आहे की मला पैसे काही लागतच नाहीत, आमचा चांगला चालला आहे बिझनेस. म्हणजे आज जर तुमच्या कॉर्नरचा किराणा मालवाला सुद्धा किंवा फळ विक्रेता सुद्धा, तो पण आंतरप्रेनर आहे, त्याचंही चांगलं चाललंय आणि he is also successful. मला ज्या ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं ना की आजपासून मी माझं काहीतरी वेगळं करणार आहे, I think that day itself you are successful, कारण तुम्ही आता ठरवलेलं आहे ना की आता मी करणार.
अगदी.
मग बाकीचे नंबर्स बिंबर्स तर ते काय, तुमच्यापेक्षा कोणतरी वरती असतोच नेहमी, म्हणजे अँड सो ऑन.
हो.
म्हणजे आज अंबानीच्या वरती पण बिल गेट्स असेल, बिल गेट्सच्या वरती अजून कोण काय, so that's different. But so at some point आता when you are 100% owner, one good part is nobody is asking you. सगळं नीट चालेल, तुम्ही सकाळी 11ला या, बिझनेस एवढीच ग्रोथ करा, तिथंच थांबा, काही तुम्हाला तुमचा बिझनेस आहे कारण, right?
बरोबर.
Now when you say की मी उसने घेणार आहे VCकडनं किंवा एंजल इन्व्हेस्टरकडनं, the moment you take money, the other person is going to ask you की अरे बाबा, मला कधी मिळणार परत, किती मिळणार, what is the rate of your growth, this, that.
हं, हं. हं, हं.
And that time no, it's no longer your own business, right? तसं जेव्हा IPOला जातं, पहिले सगळ्यात IPO किंवा VC किंवा काय एंजल इन्व्हेस्टर, पहिला सगळ्यात मोठा निर्णय काय? To let go. कालपर्यंत मी 100% ओनर होतो, आता मी 5% ओनरशिप कोणाला तरी देतोय. तुम्ही शेवटी पैसे टाकले माझ्याकडे म्हणून.
हं, हं, हं.
आणि ते letting go is a very difficult thing. नुसते पैशाला पैसे, तुम्ही लोन दिलंय, मी तुम्हाला लोन परत केलं, that's fine. The moment you take as an investment, that time, आणि तो निर्णय I think people struggle to take, कारण शेवटी काय, I become answerable, right? म्हणजे उद्या तुम्ही माझी कॉलर पकडू शकता, बॉस क्या चल रहा है काय ना.
हं.
आणि मग but then if you take that, fine, we want to grow. आता काही लोकांना खूपच माहीत असतं, म्हणजे तुम्ही तो प्रॉडक्ट डेव्हलप केलेला असतो आणि तुम्हाला पहिल्या दिवसापासून मला एक 100 कोटीची कंपनी करायची आहे, हे सगळं माहिती असेल. म्हणजे आजकाल यंग आंतरप्रिनर्स I C की आम्ही 3 वर्षात असं करणार, तसं करणार, then that's fine.
हं, हं.
But people like say me who have started some business 10-15 years back or 20 years back, they never had that kind of idea. चल करून बघू, जमलं तर. पहिले 5-10 वर्ष शिकण्यात गेले की बिझनेस काय, सेल्स काय, कॅश फ्लो काय, अमुक डमुक काय. आणि मग last 5 years they suddenly started, अरे मला जमतंय हे आणि I can build over it. And that is the time I think even other people will take you seriously, कारण तुम्ही 15 वर्ष एक चालवून बघितलेलं आहे, तुमचे कस्टमर्स आहेत, रिकरिंग काम येते, भले ते 1 कोटीचं आहे किंवा 2 कोटीचं आहे काय. And that could be a time when you really think की मला हे असंच ठेवायचं आहे का मला वाढवायचं? आणि वाढवायचं म्हटलं की you need resources. IPO I think is a good route. म्हणजे काय होतं की you become answerable, it's public, तुम्ही आणि स्केल करू शकता खरंच. म्हणजे we have some good success stories in Pune. KPIT आहे, म्हणजे आमच्या टेक्नॉलॉजीमध्ये पर्सिस्टंट आहे, who are like stalwarts in our industry. तर आम्हाला ते रोल मॉडेल्स वाटतात की अरे, यांनी केलंय असं तसं. So I think IPO is a good route, but this is not the end. म्हणजे मला हे वाटतं की कधी कधी आजकाल थोडंसं स्टार्टअप्समध्ये कसं होतं की ह्यांनी रेस केले पैसे म्हणजे ते सक्सेसफुल झाले आणि तुमचा चांगला बिझनेस चाललाय, प्रॉफिटेबल, तर तुम्हाला थोडी गिल्ट फिलिंग येते, अरे मी तर काय रेज नाही केलं म्हणजे मी अनसक्सेसफुल का? तर तसं नाही, you're also successful.
Exactly, मी याच्याकडे येणारच होते की मुळात.
So raising money is not the end point of it, or it doesn't mean that business is successful. It's just that की तुम्हाला स्केल करायची तयारी आहे, की तुम्हाला असं पुढच्या स्टेजला जायचं आहे.